ती भारत एक्सप्लोर करण्यासाठी इस्रायलहून आपल्या भारतात आली होती. रात्री नदीकिनारी मित्रांसोबत चांदण्यांचा आनंद घेत असताना तीन नराधम त्या ठिकाणी आले आणि शंभर रुपये पेट्रोलसाठी मागू लागले. परंतु हे पैसे दिले नाही म्हणून त्यांनी तिचा आणि एका भारतीय महिलेचा बलात्कार केला. ते इतक्यावरच थांबले नाही, त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या तीन मुलांना थेट कालव्यात फेकून दिले. यातील एकाचा मृत्यू झाला. देशाला लाजिरवाणी करणारी ही गोष्ट घडली आहे कर्नाटकात. या नराधमांना आता कठोर कारवाई करावी अशी मागणी भारतीय नागरिक करत आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी तीनशे दोन मध्ये. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. कथेला सुरुवात करूयात. इस्रायलमध्ये राहणारी सत्तावीस वर्षीय तरुणी भारतातील ऐतिहासिक भाग पाहता यावा यासाठी ती भारतात आली होती. कर्नाटकच्या निसर्ग सानिध्यात जाण्याचा निर्णय तिने घेतला होता. ती हम्पी येथे आली होती. तेथील एका होमस्टेमध्ये थांबली. तिची होमस्टेमध्येच पर्यटनासाठी आलेल्या नाशिकच्या पंकज, ओडिसाच्या बिबिश आणि अमेरिकेच्या डॅनियल यांच्यासोबत तसेच होमस्टेची मालकीन हिच्यासोबत एक चांगलीच गट्टी निर्माण झाली होती. त्यांनी सहा मार्चला हम्पीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरील तुंगभद्रा कालव्याजवळ रात्रीचे चमचमते तारे पाहण्याचा निर्णय घेतला. आता विलोभनीय दृश्य दिसणार असल्याने त्यांनी त्या स्पॉटवर जाण्याची घाई सुरुवात केली. सर्वांनी पटापट भोजन करून घेतले आणि रात्री साडेनऊ वाजता ते बाईकने त्या ठिकाणी पोहोचले. कालव्याच्या काठावरती संगीत, गाणी, गिटारांचे बोल सुरू होते. त्याचवेळी साडेदहा वाजताच्या सुमारास तीन व्यक्ती एका टू व्हीलरने त्यांच्याकडे आले आणि त्यांनी कन्नड भाषेमध्ये पेट्रोल पंपबद्दल विचारणा केली. होमस्टे मालकीन स्थानिक असल्याने तिने त्यांना येथे कोणतेही पेट्रोल पंप नसल्याचे सांगितले. तेव्हा तिघांपैकी एकाने त्यांच्याकडून शंभर रुपयाची मागणी केली. ते वारंवार मागणी करत राहिल्याने इस्रायली महिलेने त्यांना वीस रुपये दिले, परंतु त्यांनी शंभर रुपये द्याच असा तगादा लावला. तसेच त्यांनी पर्यटकांसोबत वाद घालण्यास सुरुवात केली. या वादाचे रूपांतरण आता धक्काबुक्कीत सुरू झाले होते. पर्यटकांना त्यांनी दगडाने मारण्याची धमकी दिली. त्यांनी महिलांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यामुळे डॅनियल, पंकज आणि बिबिश या तिघांनी त्यांना हटकण्यास सुरुवात केली. यामुळे संतापलेल्या तिघांपैकी एकाने डॅनियल, पंकज आणि बिबिश यांना थेट कालव्यातच फेकून दिले. दोघी महिला एकट्याच असल्याचे पाहून त्यांनी आता त्यांच्यावर अतिप्रसंग करण्यास सुरुवात केली. त्यांनी इस्रायली महिलेला आणि त्या भारतीय महिलेला एका झुडपामध्ये नेले. तिथेच त्यांच्यावर त्यांनी लैंगिक अत्याचार केले.
दोघीही ओरडत होत्या, रडत होत्या, पण त्यांनी कुठलेही माणुसकी दाखवली नाही. अखेर बलात्कार झाल्यानंतर ते तेथून निघून गेले. या घटनेची माहिती आता पोलिसांना मिळाली होती. शुक्रवारी सकाळी शहराचे पोलीस निरीक्षक प्रकाश माले आणि त्यांच्यासह इतर पोलिसांनी श्वान पथकाला बरोबर घेऊन तपास सुरू केला. घटनास्थळी एक bike, camera bag, power bank, pen, तुटलेलं गिटार, सिगारेट आणि रक्ताने माखलेले कपडे आढळून आले. या गंभीर घटनेमुळे सरकारवरही टीका होऊ लागली. त्यामुळे पोलीस अधीक्षक राम अरसिड्डी यांनी देखील घटनास्थळी भेट भेट घेऊन माहिती घेतली. या गुन्ह्याच्या तपासासाठी आता सहा पथके नेमण्यात आली होती. तुंगभद्राच्या कालव्याच्या काठावर झालेल्या या प्रकारामुळे आता संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. दुर्दैवाने या घटनेत पोहता येत नसल्याने त्याचा मृतदेह कालव्यामध्ये आढळला, तर डॅनियल आणि पंकज यांना पोहता येत असल्याने ते सुस्थितीत बाहेर पडले. या घटनेमुळे आता विदेशी पर्यटकांच्या सुरक्षा आणि भारतीय महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. देशाच्या अत्यंत गजबजलेल्या भागामध्ये देखील असे प्रकार होत असल्याने सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. या प्रकरणामध्ये कर्नाटक पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे, तर त्यांच्या एका साथीदाराचा पोलीस अद्यापही शोध घेत आहेत. या प्रकरणात त्या आरोपीला अटक होईल अशी आशा बाळगूयात. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.